viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वरणा आणि वांग मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी क कुकरमध्ये करणार आहे आपण. तो कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, त्यातच जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे मोठा, तो सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकूया. तर कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा धना पावडर, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि छानपैकी तेल सुटापर्यंत मसाला भाजून घेऊया. मसाला छानपैकी भाजत आलाय. त्यातच वांग आहे आणि वरणाचे दाणे आहेत ते सुद्धा धुवून टाकून घेऊया. वांगी जरा मोठी मोठी चिरल्यात, तर वरण्यासंग वांगी शिजवली की वांगी गिर होऊन जातील, म्हणून जरा मोठी मोठी चिरून घेतल्यात. ते व्यवस्थित असं तेलात मसाल्यात छानपैकी वांगं भाजून घेऊया. त्यातच कोथिंबीर टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. पाच मिनटं आपण झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात. छानपैकी वांग्याला वाफ दिली एकदा, म्हणजे व्यवस्थित छान एकदम स्वाद येतो. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं सर्व परतून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे ती सुद्धा टाकूया. आता कुकरला झाकण लावून आपण दोन शिटी करून घेणार आहोत. कुकरला झाकण लावून झाले, दोन शिट्या झाल्यात. बघून घेऊया भाजी शिजली का. त्या दोन शिटीमध्ये छानपैकी दाणंसुद्धा गिर होत्यात. तर रेडी झाली आपली वांग वरणा रस्सा भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.